नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्वांनी खाली बसून या, खाली बसा सर. सर समोर या सर, समोरच्या बाजूला उभे आहेत. सर्वांनी समोर या सर, इकडच्या समोर या सर, समोर या सर, गर्दी करा सर, समोर या. सर्वांनी समोर यायच्या इकडे या. पाठीमागच्या उभे समोर बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या. सर्वांनी खाली बसून या, खाली बसा सर. सर समोर या सर, समोरच्या बाजूला उभे आहेत. सर्वांनी समोर या सर, इकडच्या समोर या सर, समोर या सर, गर्दी करा सर, समोर या. सर्वांनी समोर यायच्या इकडे या. पाठीमागच्या उभे समोर बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.